यांना विनम्र अभिवादन. त्यात टायमाचा अभाव कमी असल्यामुळे मी दोन शब्द माझे या शॉर्टकट या ठिकाणी आटोपतो. तर या ठिकाणी मान्यवरांनी खूप चांगल्या प्रकारे भाषण या ठिकाणी केलेलं आहे आणि मला आज एक खंत वाटली की जर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असताना आज दोन्ही वाड्यातले लोक आज या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे होते, दोघांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला हजर राहायला पाहिजे होतं, पण ही खंत या ठिकाणी दिसून आली. कारण अण्णाभाऊ साठे आणि बाबासाहेब आंबेडकर यांची कधीही प्रत्यक्षात भेट झाली नाही, पण तरी अण्णाभाऊ साठेंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्या लेखणीतून, पोवाड्यातून या ठिकाणी खेडोपाडी लोकांना सांगितले. जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव, म्हणजे हे नातं इतकं अतूट होतं की त्यांनी कधी न पाहताना सुद्धा बाबासाहेबांचे विचार या ठिकाणी मांडले. पण आपलं कसं आहे, नाही नाही ते अण्णाभाऊ साठे त्यांचे, बाबासाहेब यांचे, त्याच्यामुळे कोणी एकूण त्याच्या सहकार्य करेल. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की महापुरुषांची ही जात नसते, त्यांनी समाजासाठी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. तर आपण सर्वांनी या आता एवढी वेळ जाऊ द्या, आपण पुढच्या वेळेस सर्व दोन्ही वाड्याने एकत्र येऊन अण्णाभाऊ साठेची जयंती असो किंवा बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असो, सर्वांनी एकत्र येऊन आनंदात उत्साहात साजरी या ठिकाणी करावी, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर.